लास्ट आहे नंतर चला, ज्यांना खेळ असं काही नाहीये की तरुण मुली, आजींना मावशींना खेळायचं झालं एवढं. या पटकन पटकन या. हा चला, थोडस या पटपट. चला, मला माहित आहे, गाणं चांगलं लावा. या पुढे चला. 2 तास स्वतःसाठी जगायचंय आपल्याला. मागे काय गेलंय सगळ्या? पुढे या, अख्ख्या स्टेजवर या, काही अडचण नाही. क्या बात आहे, बसा बसा, या पुढे या थोडस. चला सगळे या ना, मी तेच म्हणते. दोरीच्या मागे उडी मारायची. मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एकदम मध्ये जातो. कोण आउट झालं तर झालं, नाही तर हे सगळ्या पुढे घेऊ आता आपण. चलो 3 2, नाही दादा त्यांना राहू दे. 3 2 1 गो. मळ्यात. हो, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे त्या सगळ्या जणांसाठी. परत हा, परत हा. एक तुम्हाला सगळ्यांना टॅग दिलेले आहे, ते टॅग तुम्ही इथे पिन करायचे आणि त्या टॅग वरती आपण खेळायचंय आता. बाकीच्या 10 मगाच्या, चला 1 ते 10 टोकन नंबर यावरती सगळं. नको नको, ओ कुठं कुठं खाली. चलो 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 चलो. आता तुम्हाला सगळ्या जणींना गोल करून सगळ्यांनी, त्यामुळे सुस्तावल्यात बाबा सगळ्या. कोणाचा अशी खेळतो तशी उभं राहिल्या राहिल्या खेळायची. गाणं चालू राहील. गाणं चालू केल्यानंतर ही रिंग तुम्हाला अशी तुमच्या पूर्ण शरीरामधून बाहेर काढायची. आणि कोण कोण डान्स करणार आहे? पटपट पटपट. मग अशी म्हणलं ना, मी नाहीच नाचणार, मी नाही नाचणार. मग आता बघा, या एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इकडचा पाय काढू का इकडचा पाय? तर रिंग मध्येच आहे. पुढं माग पुढं माग करीस तर झालं की आउट. आता काय करताय? ओ इकडे पाय रे. काय बाबा अवघडच आहे. इकडे सरका सरका इकडे. हा म्युझिक.